आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 19 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्याला जर रोजचे दिनविशेष जाणून घ्यावयाचे असतील तर आमची वेबसाईट आजचा दिनविशेषला अवश्य भेट द्या. 19 मार्च रोजी राष्ट्रीय पोल्ट्री दिवस असतो. 19 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1822 अमेरिकेतील बॉस्टन हे शहर म्हणून प्रस्थापित करण्यात आले. 1932 ऑस्ट्रेलियामधील सिडनी हार्बर ब्रिज सुरू झाला. 1972 भारत बांगलादेश यांच्यात मैत्री, सहकार्य आणि शांतता हा 25 वर्षांचा करार करण्यात आला. 1998 भारतीय जनता पार्टीचे सदस्य अटल बिहारी वाजपेयी यांची दुसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवड झाली. 2003 अमेरिकेचे अध्यक्ष जॉर्ज बुश यांनी इराकवर युद्ध घोषित केले. 19 मार्च रोजी घडलेले जन्म. 1821 सर रिचर्ड बर्टन, ब्रिटिश लेखक. 1897 शंकर विष्णू चांदेकर, संगीतकार. 1900 जीन फ्रेडरिक जोलिओट, मूलद्रव्याच्या समस्थानिकांच्या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे फ्रेंच पदार्थ वैज्ञानिक. 1924 फकीरचंद कोहली, पद्मभूषण, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसचे संस्थापक. 1938 सई परांजपे, बालनाट्य लेखिका आणि नामवंत चित्रपट दिग्दर्शिका. 1982 एडवार्डो सावेरिन, फेसबुकचे सहसंस्थापक. 19 मार्च रोजी घडलेले निधन. 1884 केरुनाना लक्ष्मण छत्रे, आधुनिक गणित व खगोलशास्त्रज्ञ. 1978 M.A. Iyengar, भारतीय वकील आणि राजकारणी. 1998 EMS Namboodiripad, केरळचे माजी मुख्यमंत्री. 2002 नरेन तामणे, यष्टीरक्षक आणि फलंदाज. 2005 जॉन डेलोरियन, डेलोरियन मोटर कंपनीचे सहसंस्थापक. 2008 सर आर्थर सी क्लार्क, विज्ञान कथा लेखक व संशोधक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.